राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक ही बोलावण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde या बैठकीला उपस्थित राहणार आहेत, तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis ही हजर राहणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील या बैठकीला उपस्थित राहतील. लाडकी बहीण योजना, पीक पाणी, रस्त्यांबाबत या बैठकीमध्ये चर्चेची शक्यता आहे. मंत्रिमंडळाची बैठक ही मंत्रालयामध्ये होणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील. सरकारच्या लाडकी बहीण योजना, पीक विमा, पीक पाणी त्याचप्रमाणे रस्त्यांबाबत चर्चेची शक्यता वर्तवण्यात येते. राज्यामध्ये विविध विषय आहेत, विविध मुद्दे आहेत आणि या मुद्द्यांवरती काही चर्चा होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही बोलावण्यात आलेली आहे. मंत्रालयामध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीला मंत्रिमंडळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहतील. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच श्रीराम, आज मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीला आपण बघितलं तर मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis तसंच उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहणार आहेत. तसंच मंत्रिमंडळाचे सर्व नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आता थोड्याच वेळापूर्वी या बैठकीला सुरुवात होईल आणि आपण बघितलं मंत्रालयामध्ये ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान घेण्यात आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होण्याबाबत चर्चा केली जाणार आहे. तर राज्यातील पीक पाणी परिस्थितीचा आढावा घेतला जाणार आहे. तसेच आपण बघितलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला जाणार आहे आढावा. तसेच आपण बघितलं राज्यातील खराब रस्त्यांबाबत मुख्यमंत्र्यांनी कंत्राटदारासोबत केलेल्या बैठकीचा देखील आढावा या बैठकीमध्ये घेला, घेतला जाणार आहे. कारण की आपण बघितलं तर आता गणेशोत्सव काही महिन्यांवरती आहे आणि त्यासाठी आपण बघितलं रस्त्याची अवस्था एकदम दुरवस्था झालेली आहे आणि त्यामध्ये ही बैठकीत खड्ड्यासंदर्भात देखील बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते आणि आता थोड्याच वेळामध्ये या बैठकीला देखील सुरुवात होईल. नीलम.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.